रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसार येथे करबल मेलतर्फे गरजूंना दिवाळी किट वाटप. दिवाळीच्या आनंदात सर्वांनी सहभागी व्हावे या उद्देशाने फकीर मानुलाशा करबल मेल यांच्या वतीनं कवठेसार येथे गावातील गरजू सतरा महिला व पुरुष यांना दिवाळी किटचं वाटप करण्यात आलं.
गावातील विविध सण उत्सवांमध्ये सर्वधर्म समभावाचे विचार जोपासत सामाजिक कार्य करणाऱ्या या मंडळाने दिवाळीच्या निमित्ताने निराधार व गरजू नागरिकांना आनंदाने सण साजरा करता यावा यासाठी हा उपक्रम राबवला. आवश्यक वस्तूंच्या किटमुळे लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसून आला. या उपक्रमाद्वारे करबल मेलने आपली सामाजिक बांधिलकी जपत समाजातील दुर्लभ घटकांना आधार देण्याचा स्तुत्य उपक्रम हाती घेतल्याचे उपस्थितांनी सांगितले. या कार्यक्रमाला मंडळाचे आधारस्तंभ माजी सरपंच बशीर फकीर, सरपंच पोपट भोकरे, माजी तंटामुक्त अध्यक्ष सुभाष माने, सुभाष पाटील, बाबासाहेब मगदुम, यशवंत गुरव, पैलवान चंदू सुतार, हैदर फकीर, बागल फकीर, बाळासो कुर्णे, दस्तगीर लतीफ, विकास सुतार, हारून जमादार, शकील जमादार, ताजुद्दीन फकीर, सर्जेराव गाडवे तसेच करबेल मेलचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
सर्वांना प्रथम दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या फकीर मानुलाशा करबलमेल कवठेसार यांची मार्फत दिवाळीनिमित्त एक चांगला उपक्रम राबवण्याचा प्रयत्न आम्ही आज या ठिकाणी केलेला आहे. गावातील गरजू लोकांना जेणेकरून जीवनावश्यक वस्तूचं एक थोडीशी भेट आमच्या मंडळातर्फे आम्ही आज दिलेली आहे. पंधरा ते सोळा किटचं वाटप आज गावातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कवठेसार येथे मसुदीमध्ये करण्यात आलं.